नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2, शिवछत्रपती, पाठ 11वा, शायिस्ताखानाची फजिती. या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहतोय. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. शाहिस्ता खानाने टिंबटिंब किल्ल्याला वेढा दिला. पर्याय पहा, पुरंदर, पन्हाळा, शिवनेरी. उत्तर आहे पुरंदर. आकडा आ, शाहिस्ता खानाने पुण्यात टिंबटिंब मुक्काम ठोकला. पर्याय शनिवारवाड्यात, लाल महालात, पर्वतीवर. उत्तर आहे लाल महालात. आकडा ई, औरंगजेब बादशहाने शाहिस्ता खानाची रवानगी टिंबटिंब केली. पर्याय पहा, आसाममध्ये, कर्नाटकमध्ये, बंगालमध्ये. याचं योग्य उत्तर आहे बंगालमध्ये. पुढील प्रश्न, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. शाहिस्ता खान कोणती गावे घेत पुण्याला आला? उत्तर, शाहिस्ता खान शिरवळ, शिवापूर, सासवड, चाकण अशी गावे घेत पुण्याला आला. पुढील प्रश्न, शाहिस्ता खानाचे सैन्य हैराण का झाले? उत्तर, शाहिस्ता खानाचे सैन्य मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे हैराण झाले. पुढील प्रश्न, शाहिस्ता खानाला कोणती भीती वाटू लागली? उत्तर, आज बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल अशी शाहिस्ता खानाला भीती वाटू लागली. पुढील प्रश्न, कारणे लिहा. औरंगजेब बादशहा शिवरायांवर चिडला.
उत्तर, आदिलशहाशी तह झाल्यावर शिवराय उत्तरेतील मुघलांकडे वळले. शिवरायांनी मुघलांच्या मुलखावर स्वाऱ्या केल्या. त्यामुळे मुघल बादशहा औरंगजेब शिवरायांवर चिडला. पुढील प्रश्न, शाहिस्ता खान खिडकीवाटे पळू लागला. उत्तर, लाल महालात शिरलेले शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. त्यांनी उपसलेली समशेर पाहून शाहिस्ता खान घाबरला व ओरडत खिडकीवाटे पळू लागला. पुढील प्रश्न, घटना कालानुक्रमे लावा. म्हणजेच आपण घटना या क्रमाने लावणार आहोत. आकडा अ आहे, शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. आकडा आ आहे, शाहिस्ता खानाने लाल महालात मुक्काम ठोकला. आकडा ई आहे, शाहिस्ता खानाने चाकणचा किल्ला घेतला. आणि आकडा ई आहे, शिवरायांनी शाहिस्ता खानाची खोड मोडली. या घटना आपण कालानुक्रमे, म्हणजे जी घटना अगोदर झाली होती त्यानंतर कोणती घटना झाली, अशा क्रमाने आपण या घटना लावणार आहोत. तर पहिली घटना या चारमधील कोणती घडली होती? पहिल्यांदा पहा, शाहिस्ता खानाने चाकणचा किल्ला घेतला. त्यानंतर शाहिस्ता खानाने लाल महालात मुक्काम ठोकला. त्यानंतर शिवरायांनी शाहिस्ता खानाची खोड मोडली आणि शेवटी शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. मुलांनो, या ठिकाणी स्वाध्याय संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.